डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्याला कलाटणी देणारी तीन महान मराठी व्यक्तिमत्व. बाबासाहेबांच्या आयुष्याला कलाटणी देणारी, बाबासाहेबांना शिक्षणासाठी मदत करणारी, बाबासाहेबांना अस्पृश्यांचा नेता म्हणून प्रस्थापित करणारी तीन महान व्यक्तिमत्व ही मराठी आहेत. ती तीन व्यक्तिमत्व म्हणजे दादा केळुसकर, महाराजा सयाजीराव गायकवाड, राजर्षी शाहू महाराज ही होत. या तीनही महान व्यक्तिमत्वांनी केलेल्या योगदानाची संक्षिप्त माहिती पुढीलप्रमाणे. प्रथम आपण दादा केळुसकरांच्या योगदानाची माहिती घेऊया. केळुसकर गुरुजींनी उच्च शिक्षणासाठी मदत मिळवून दिली आणि बुद्ध चरित्राची भेट देऊन बुद्धाचा मार्ग बाबासाहेब आंबेडकरांना दाखवला. केळुसकर गुरुजींच्या या महान योगदानाबाबत बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या प्रस्तावनेमध्ये मी बुद्धाकडे कसे वळलो याची माहिती सांगताना बाबासाहेब लिहितात की मॅट्रिकची परीक्षा पास झाल्याबद्दल समाजाने माझ्या अभिनंदनाची सभा आयोजित केली होती. माझ्या वडिलांचे मित्र दादा केळुसकर हे सभेचे अध्यक्ष होते. ते त्या काळचे विद्वान ग्रस्त होते. त्यांचे भाषण संपल्यावर दादा केळुसकरांनी सयाजीराव ओरिएंटल सिरीज बडोदा करिता लिहिलेले बुद्धाचे चरित्र मला सप्रेम भेट म्हणून दिले. मी मोठ्या आवडीने ते पुस्तक वाचले. त्या पुस्तकाने मी फार प्रभावित झालो. दादा केळुसकरांनी दिलेल्या पुस्तकामुळे मी बुद्धांकडे वळालो. त्या लहान वयात सुद्धा रिकाम्या डोक्याने मी बुद्धाकडे गेलो नाही. मला पार्श्वभूमी होती आणि बुद्धाच्या जीवनावरील पुस्तक वाचताना मी तुलना व भेद करीत असे. बुद्ध आणि त्यांचा धम्म यांच्यात रस घेण्याची ही माझी सुरुवात होती. धनंजय कीर लिहितात की अभिनंदनाची सभा संपल्यानंतर रामजी पंताकडे गुरुवर्य केळुसकरांनी भीमरावांच्या पुढील शिक्षणाच्या व्यवस्थेबद्दल संबंधी विचारपूस केली. तेव्हा तो मानधन पुरुष उत्तरला, माझी परिस्थिती अडचणीची आहे हे खरे, तरी मी भीमाला उच्च शिक्षण देण्याचा निर्धार मात्र केला आहे. भीमराव एल्फिन्स्टन महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होते. भीमरावांची इंटर आर्टची परीक्षा उत्तीर्ण होईपर्यंत रामजी सुभेदारांनी मुलाच्या शिक्षणाचा भार कसाबसा सोसला. त्यांना हा शिक्षणाचा खर्च झेपत नाही असे पाहून गुरुवर्य केळुसकर यांनी सर नारायण चंदावरकर यांच्या मध्यस्थीने बडोदा नरेश यांची त्यांच्या मुंबईतील निवासस्थानी भेट घेतली. अस्पृश्यांना उत्तेजनार्थ आपण सहाय्य देऊ अशी जी घोषणा मुंबई नगर भवनातील सभेत बडोदा नरेशांनी केली होती, तिची आठवण देऊन गुरुवर्य केळुसकरांनी भीमरावांना त्यांच्या समोर उभे केले. बोले तैसा चाले या वचनाचे महाराज एक चालते बोलते प्रतीकच होते. महाराजांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे भीमरावांनी समाधानकारक दिली.
त्याला आपल्या सरकारची मासिक 25 रुपयाची शिष्यवृत्ती देण्याचे मान्य केले. अशा प्रकारे बुद्धाचे चरित्र भीमरावांना भेट म्हणून देऊन केळुसकरांनी भीमरावास समाजातील उच्च नीचतेविरुद्ध उठण्यास नकळत आव्हान केले. आवश्यक अशी त्यांची मनोभूमिका तयार केली. त्यांनी भीमरावांच्या ज्ञान संपादनाच्या मार्गावर आपल्या सहानुभूतीचा प्रकाश टाकला. स्वतःच्या बुद्धिवैभवात भर टाकण्याची त्यांना एक अमोल संधी मिळवून दिली. ही एका गुरुवर्याच्या आयुष्यातील मोठी अविस्मरणीय अशी कामगिरी होय. आता आपण महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या योगदानाची माहिती घेऊया. महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी भीमरावांना इंटर आर्ट्सपासून ते MA PhD पर्यंतच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली. 1910 साली बडोद्याचे महाराज सयाजीराव मुंबईत मलबार हिल येथील जयमहल बंगल्यात मुक्कामास असता गुरुवर्य केळुसकर यांनी हिंदू प्रकाश छापखान्याचे मालक दामोदर सावळाराम येंदे यांच्या मध्यस्थीने भीमरावांना महाराजांच्या भेटीस नेऊन महाविद्यालयीन शिक्षणासाठी आर्थिक मदत करावी अशी विनंती केली. महाराजांनी शिष्यवृत्ती देण्याचे आश्वासन दिले. त्याप्रमाणे 20 एप्रिल 1911 रोजी बडोद्याच्या संस्थानाने भीमरावांना दरमहा 25 रुपयाची शिष्यवृत्ती मंजूर केली आणि पदवी प्राप्त केल्यानंतर बडोदा संस्थानांची नोकरी करण्याची अट घातली. नोव्हेंबर 1912 साली भीमराव एल्फिन्स्टन कॉलेजमधून मुंबई विद्यापीठाच्या BAच्या परीक्षेला अर्थशास्त्र राज्यशास्त्र विषय घेऊन बसले. जानेवारी 1913 साली भीमराव BAची पदवी परीक्षा उत्तीर्ण झाले. 15 जानेवारी 1913 रोजी बडोदा सरकारच्या शिष्यवृत्ती करारानुसार भीमराव बडोदा सरकारच्या मिलिटरी डिपार्टमेंटच्या अकाउंट जनरलच्या कार्यालयात प्रोबेशनर म्हणून रुजू झाले. त्यांना दरमहा 75 रुपये पगार होता. परंतु 15 दिवसाच्या सर्व्हिसनंतर 1 फेब्रुवारी 1913 रोजी वडील आजारी असल्याची तार भीमरावांना बडोद्यात मिळाली आणि 8 दिवसाची रजा घेऊन ते मुंबईत येण्यास निघाले. 2 फेब्रुवारी 1913 रोजी भीमराव दुपारी उशिरा मुंबईत पोहोचले. सुभेदारांनी भीमरावांना डोळे भरून पाहिले, पाठीवरून हात फिरवला आणि प्राण सोडला. धनंजय कीर लिहितात की वडिलांच्या मृत्यूमुळे भीमराव आंबेडकरांचा होता नव्हता तो आधार तुटला. पैशाचं पाठबळ नाही, आप्तांचा आधार नाही, अशी परिस्थिती. बडोद्यात नोकरीवर रुजू होण्यासारखी मनस्थिती त्यांची नव्हती. त्या नोकरीतील अनुभवही काही चांगला नव्हता. अशा प्रकारे जीवन कलहाच्या तीव्र धुमाळीतून मार्ग कसा काढावा ह्या विवंचनेत असताना ते बडोदा नरेशांना मुंबईत भेटले. त्याच सुमारास बडोदा सरकारने उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देऊन 4 विद्यार्थी अमेरिकेत पाठवण्याचा विचार केला होता. महाराजांनी शिष्यवृत्तीसाठी भीमरावांना अर्ज करण्यास सांगितले. त्या 4 विद्यार्थ्यात त्यांनी भीमराव आंबेडकरांची निवड केली. त्याप्रमाणे भीमराव बडोद्याला गेले. तेथे उपशिक्षण मंत्र्यासमोर 4 जून 1913 रोजी त्यांनी करारपत्रावर सही केली. त्या करारान्वये भीमरावांनी संकल्पित विषयांचा अभ्यास अमेरिकेत करावा व नंतर 10 वर्ष बडोदा सरकारची नोकरी करावी असे म्हटले. अशा प्रकारे अमेरिकेत 1913 ते 16 या काळात शिष्यवृत्ती मिळाली व तिथे त्यांनी MA व PhDचे शिक्षण पूर्ण केले.
महाराजा सयाजीराव गायकवाडांच्या निधनाची बातमी ऐकून बाबासाहेबांनी माझी आत्मकथा या ग्रंथात लिहितात की श्री सयाजीराव महाराजांचे निधन ही माझी वैयक्तिक फार मोठी हानी झाली आहे. त्यांचे उपकार मी कधीही विसरणार नाही. मला त्यांनी जे शिक्षण दिले त्यामुळे आजची योग्यता मला प्राप्त झाली. अस्पृश्य जातीवर त्यांचे फार मोठे उपकार झाले आहेत. त्यांच्या इतके अस्पृश्य जातीसाठी कोणीही कार्य केले नाही. ते मोठे समाजसुधारक होते. बडोदा संस्थानात सामाजिक सुधारणाविषयी जे कायदे करण्यात आले ते युरोप व अमेरिकेतील कोणत्याही सुधारलेले राष्ट्राच्या तद्विषयक कायद्यापेक्षा पुढारलेले होते. त्यांनी सर्व घाणेरड्या चालीरीतींचा अभ्यास करून त्यातील दोष काढून टाकण्यात पुढाकार घेतला. स्वतःच्या प्रजेच्या कल्याणासाठी इतके प्रयत्न दुसऱ्या कोणत्याही संस्थानिकांनी केलेले नाहीत. ते राष्ट्रीय वृत्तीचे असून देशभक्त होते. हा सद्गुण संस्थानिकात क्वचितच दिसून येतो. कित्येक बाबतीत त्यांनी ब्रिटिशांना उदाहरण घालून दिले व स्वतः त्यांच्या हुकमतीखाली कधीच गेले नाहीत. त्यांच्या प्रजेत व त्यांच्यात वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही गोष्ट दुःखाची आहे. ते महाराष्ट्रीय असले तरी आपल्या गुजराती प्रजाजनांच्या विरोधात पक्षपात त्यांनी कधी केला नाही. ही गोष्ट त्यांना ओळखणारे सर्व लोक मान्य करतील. माझ्या माहितीप्रमाणे असे विशुद्ध विचार त्यांच्या मनात येणं शक्यच नव्हतं. सयाजीराव महाराजांच्या मृत्यूने हिंदुस्थानातील एक फार मोठा मनुष्य नाहीसा झाला व बडोदे संस्थान फार मोठ्या राज्यकर्त्यांना मुकले. महाराष्ट्रातील एक विभूती नाहीशी झाली. सामाजिक सुधारणांचा एक पुढारी नाहीसा झाला. अस्पृश्यांचा एकमेव कैवारी गेला. संस्थानिकातील द्रष्टा गेला. आता राजर्षी शाहू महाराजांच्या संदर्भामध्ये आपण माहिती घेऊया. राजर्षी शाहू महाराजांद्वारे बाबासाहेबांना अस्पृश्यांचा नेता म्हणून जाहीर करून शक्य ती त्यांनी मदत केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूकनायक पाक्षिकाला 2500 रुपयाची मदत केली. बाबासाहेब लंडनला असताना मुंबईत घरी पैशाची समस्या होती. बाबासाहेबांनी शाहू महाराजांना पत्र पाठवून घरी 750 रुपये पाठवण्याची विनंती केली. पत्र मिळताच महाराजांनी 750 रुपये बाबासाहेबांच्या घरी मनी ऑर्डरनी पाठवले. मानगाव परिषद आणि नागपूर परिषद आयोजनासाठी महाराजांनी सर्व मदत केली होती व बाबासाहेबांना अस्पृश्यांचा नेता म्हणूनही जाहीर केले होते. माझे राज्य गेले तरी बेहतर, परंतु अस्पृश्यताचे काम मात्र मी थांबवणार नाही, अशी महाराजांची मनोभूमिका होती. 6 मे 1922 छत्रपती शाहू महाराज यांचे मुंबईतील पन्हाळा लॉज बंगल्यावर वयाच्या 48व्या वर्षी निधन. शाहू महाराजांचे निधन झाले त्यावेळी बाबासाहेब लंडनमध्ये होते. धनंजय कीर पृष्ठ क्रमांक 57 वर लिहितात की आंबेडकरांनी डॉक्टर ऑफ सायन्सच्या पदवीकरता लिहिलेला रुपयाचा प्रश्न the problem of rupee हा आपला प्रबंध लंडन विद्यापीठाला 1922 सालच्या पहिल्या तिमाहीत सादर केला. त्याच समयी ते बॅरिस्टरीची परीक्षा उत्तीर्ण झाले. उपरोक्त प्रबंध लिहिण्यात गर्क झाल्यामुळे बॅरिस्टरीच्या परीक्षेस त्यांना त्यापूर्वी बसता आले नव्हते. शिवाय त्यांना मित्राकडून मिळावयाची निर्बंधशास्त्राची पुस्तके वेळेवर मिळाली नव्हती. याच समयी छत्रपती मुंबई येथे 6 मे 1922 रोजी निधन पावले. सर्व महाराष्ट्र दुःखाने विव्हळला. आंबेडकरही शोकाकुल झाले. 10 मे 1922 रोजी राजाराम महाराजांना लिहिलेल्या आपल्या पत्रात बाबासाहेब म्हणतात की महाराजांच्या निधनाची बातमी इंग्लिश वर्तमानपत्रात वाचली व मला धक्का बसला. या दुःखद घटनेमुळे मला द्वयार्थी दुःख झाले. त्यांच्या निधनाने मी माझ्या एका खास मित्रास अचवलो आहे. अस्पृश्य वर्ग तर आपल्या एका मोठ्या हितचिंतकाला मुकला आहे. त्याच्या समाजाचा सर्वात महान कैवारी हरपला आहे. मी दुःखाने विव्हळत असता आपल्या निविद्वा महाराणीच्या दुःख प्रसंगी मी मनपूर्वक सहानुभूती व्यक्त करण्याची त्वरा करीत आहे. अशा प्रकारे राजर्षी शाहू महाराज, महाराज सयाजीराव गायकवाड, गुरुवर्य अर्जुनराव केळुसकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे सहाय्य केलं, ही तिन्ही महान व्यक्तिमत्व ही मराठी होती, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.